शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आजचं जे लोडिंग झालं आहे बुटकी लोटन मलेशियन डॉर्फ, जे रोप लावल्यानंतर आपल्याला अगदी अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू होत्या. ठेणगी जात म्हणजे बुटकी जात आहे, ज्याचं वैशिष्ट्य म्हणजे जमिनीपासून फळधारणा आणि नारळामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी जात आहे. सरासरी एका झाडापासून आपल्याला वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे नारळ महाराष्ट्रात असे आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. कोकणातील आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी आहे. स्वतःचे मदर प्लांट आहेत. आजचंही लोडिंग चाललं आहे. श्री नरेंद्र तिसगे सर, मालेगाव सर जे आहे ते वकील आहेत. सरांचं प्रॅक्टिस झालं ते चालू आहे, ते मालेगावमध्ये आहे, मालेगाव शहरामध्ये. सरांनी आपल्याकडे जे फार्म हाऊसला झाडं घेतलेले आहेत त्यामध्ये इतर फळझाडाबरोबरच बुटकी लोटन मलेशियन डॉर्फ नारळ जो लावल्यानंतर अगदी अडीच तीन वर्षात फळधारणा चालू होते जमिनीपासून आणि ज्याच्यामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी असतं. तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.